नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रूट कस्टर्ड कसं बनवायचं ह्याची रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी करायला अगदी सोपी आहे. मुलं फळं खात नसतील तर तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. पाहुण्यांना देखील तुम्ही ही रेसिपी ॲज अ डिश वाढू शकता. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी इथे एक लिटर दूध घेणार आहे. लक्षात ठेवा, मी गॅस अजून चालू केलेला नाही आहे. तर गॅसवरती कढई ठेवून मी त्यामध्ये फुल क्रीम दूध म्हणजेच म्हशीचं दूध घेणार आहे आणि त्यातलंच थोडंसं असं दूध मी एका वाटीमध्ये साईडला काढून घेणार आहे. आणि आता आपल्याला गॅस चालू करून एकदम मंद आचेवरती दूध गरम करायचं आहे. दूध साईडला गरम होत असतानाच जे आपण साईडला दूध काढून ठेवलेलं त्याच्यामध्ये ही कस्टर्ड पावडर चार चमचे टाकायची आहे. एक लिटर दुधासाठी चार चमचे हे परफेक्ट प्रमाण आहे. तर आता ही कस्टर्ड पावडर आपण दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अजिबात लम्स ठेवायच्या नाही आहेत आणि दूध थंड असतानाच या लम्स होत नाहीत. गरम दुधामध्ये पावडर मिक्स केली तर लम्स होतात. तर अशा पद्धतीने पूर्ण गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकताय एकही गुठळी राहिलेली नाही आहे. पूर्ण असं आपण दूध कस्टर्ड पावडरसोबत फेटून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला गॅसवरच्या दुधामध्ये थोड्याशा केसरच्या काड्या टाकायच्या आहेत. केसरने रंग छान येतो म्हणून मी केसर ॲड केलेलं आहे. ते ऑप्शनल आहे, तुम्ही ते टाळूही शकता. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम आता हाय करायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे जे कस्टर्ड मिल्क रेडी केलेलं ते मिक्स करायचं आहे. गॅसवरचं दूधसुद्धा गरम जास्त नसायला पाहिजे, त्यामुळं आपण आधी मंद गॅस ठेवलेला. आत्ता सध्या दुधाचं तापमान हे एकदम कोमट आहे, त्यावेळेलाच कस्टर्ड पावडरचं जे मिश्रण होतं ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता दूध अगदी तळापासून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कस्टर्ड पावडर तळाशी राहिली नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने एक साधारण दोन मिनिटामध्ये आपल्याला हाय फ्लेमवरती पूर्ण दूध उकळून घ्यायचं आहे. दूध उकळवत असताना कंटिन्युअसली आपल्याला हलवायचं आहे, जेणेकरून कस्टर्ड पावडरच्या गुठळ्या होऊ नयेत. तर पाहू शकताय दोन मिनिटांमध्येच दुधाला उकळी आली आहे आणि आता गॅस मंद करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाच ते सात चमचे साखर ॲड करून घ्यायचं आहे. साखरेचं प्रमाण कमीच लागतं, त्यामुळं मी कमी साखर टाकलेली आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर एखादा चमचा तुम्ही अजून साखर टाकू शकता, पण फळांमध्ये गोडवा असल्यामुळे सा साखर कमीच लागते. तर साधारण पाच मिनिटं आपल्याला मंद गॅसवरती कस्टर्ड पावडरसोबत दूध व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. एक साधारण पाच मिनिटं झालं की तुम्ही पाहू शकता दुधाचा थिकनेस थोडासा वाढलेला आहे. तर एक पाच मिनिटानंतर आपण पाहू शकतो जर हा कलचा जो आहे त्याच्या मागच्या बाजूला आपण उलटा करून त्याच्यावर जर बोटाने एखादी लाईन खेचली तर ती अशी आपल्याला दिसते. तर या कन्सिस्टन्सीला आपलं दूध रेडी झालेलं आहे. आता गॅस बंद करून हे मिश्रण आपल्याला एका भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. यापुढची प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे, नाहीतर दुधाला साय येण्याची शक्यता असते. तर आता हे भांडं आपल्याला एखाद्या सपाट भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला मिश्रण एकदम थंड करून द्यायचं आहे. मिश्रण थंड करत असताना देखील आपल्याला कंटिन्युअसली हलवायचं आहे, नाहीतर दुधावरती साय येते. तर पाणी बदलून बदलून तुम्ही अधूनमधून मिश्रण हलवत थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण एकदा का रूम टेम्परेचरला आलं की आपल्याला साधारण दीड ते दोन तासांसाठी फ्रीजला ठेवायचं आहे. जर तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही डीप फ्रीजलाही ठेवू शकता. तर पाहू शकता जसं जसं मिश्रण थंड होत आहे तशी दुधाचा थिकनेस वाढत आहे. तर अशा पद्धतीने आपण या थिकनेसला आणि रूम टेम्परेचरला दूध आल्यानंतर आता आपण हे मिश्रण फ्रीजला ठेवून देऊयात. तर हे मिश्रण नॉर्मल टेम्परेचरला पण छान लागतं, पण थंड केल्यानंतर अतिशय उत्तम लागतं, म्हणून आपण थंड करायचं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये ॲज अ डेझर्ट पण तुम्ही यूज करू शकता. तर साधारण दीड तासानंतर पाहू शकताय तुम्ही मिश्रण अजून थोडंसं घट्ट झालेलं आहे, एकदम थिकनेस अगदी बासुंदीसारखा आलेला आहे. त्यामुळं आधी जरी आपल्याला पातळ वाटत असेल तरी ते जसं जसं थंड होईल तसं ते ठीक होतं. तर आता फ्रूट्स मी कापून घेतलेले आहेत. तर फ्रूट्समध्ये मी इथे द्राक्षे, सफरचंद, डाळिंब, केळ आणि इथे अननस घेतलेला आहे. तर फ्रूट्स एवढे आपल्याला पुरेसे होतात. तुमच्याकडे अजून फ्रूट्स अवेलेबल असतील तर तुम्ही ते घेऊ शकता. तर आता फ्रूट्स आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही ॲडिशनली टुटी फ्रुटी टाकू शकता, आंबे, चिक्कू असे आवडते पाहिजे ते फ्रूट्स तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर मिश्रण आता आपल्याला पूर्णपणे फ्रूट्ससोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता अगदी कलरफुल असं आपलं फ्रूट कस्टर्ड रेडी झालेलं आहे. थिकनेसही अगदी व्यवस्थित आहे. तर या कन्सिस्टन्सीला आपलं चार चमचे कस्टर्ड पावडरमध्ये फ्रूट कस्टर्ड तयार होतं. इथे मी व्हॅनिला फ्लेवर यूज केलेला, तुम्हाला हवा असल्यास तुम्ही दुसरा फ्लेवरही बाजारामध्ये अवेलेबल असतो तो वापरू शकता. तर आता आपण फ्रूट कस्टर्ड सर्व करायला घेऊया. तर एका बाउलमध्ये आपल्याला असं फ्रूट कस्टर्ड काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये गार्निशिंगसाठी मी थोडेसे पुन्हा द्राक्षाचे काप आणि डाळिंबाचे दाणे थोडेसे टाकणार आहे. तर अशा पद्धतीने आपली फ्रूट कस्टर्डची रेसिपी रेडी आहे. चवीला अगदी उत्तम लागतं, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून घ्या. कशी वाटली रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. मुलं फळं खात नसतील तर हे हा अगदी उत्तम पर्याय आहे आणि पाहुणे आल्यावर देखील गडबडीच्या वेळेला आपल्याला हे आपण फ्रीजमध्ये रेडी करून ठेवू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. इथेपर्यंत आलायस तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मी सुजाता तुमचा निरोप घेते. खात राहा, खुश राहा. बाय.